शब्दार्थ. तीर, किनारा. इमान, निष्ठा. ठावे, माहीत असणे. अभंग, अखंड. आस, इच्छा. खालील अर्थाचे कवितेतील शब्द शोधा. किनारा, तीर. इच्छा, आस. अखंड, अभंग. आकाश, आभाळ. कवितेतील आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या काव्यपंक्ती लिहा. घाम गाळुनी काम करावे, आम्हीच आमुचे भाग्यविधाते, जगन्नाथ रथ ओढून नेऊ. कवितेतील ऐक्याचा संदेश देणाऱ्या काव्यपंक्ती लिहा. ऐक्याचा संदेश. माणुसकीचे अभंग नाते, कोटी कोटी ए बळकट भाऊ. माणुसकीचे अभंग नाते, आम्हीच आमुचे भाग्यविधाते या काव्यपंक्तीतून कवीने सूचित केलेला विचार तुमच्या शब्दांत मांडा. मानवता हा आमचा धर्म आहे. माणुसकीचे व आमचे अतूट नाते असल्यामुळे कोणत्याही एका संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाशी आमची बांधिलकी नाही किंवा कोणत्याही एका संतांचा उपदेश आम्हास शिरसावंद्य नाही. मानवता हाच आमचा पंथ व संत आहे. खरे तर आम्हीच आमचे भाग्यविधाते आहोत. आम्हीच आमचे उद्धारकर्ते आहोत. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. आई, नाही. ठावे, करावे. तीरावरती वस्ती. नाते, भाग्यविधाते. खालील कवितेच्या ओळीतील भाव तुमच्या शब्दांत लिहा. आभाळाची आम्ही लेकरे, काळी माती हाई, जात वेगळी नाही, आम्हा धर्म वेगळा नाही. इमान आम्हा एकच ठावे, घाम गाळुनी काम करावे. कष्टकरी म्हणतात, शेतात राबवणारे शेतकरी म्हणतात, आम्ही आभाळाची बाळे आहोत. आभाळाची बापासारखी आमच्यावर माया आहे. पावसाचे छत्र तो आम्हावर पांघरतो आणि भरघोस पिके देणारी काळी माती आमची आई आहे. आभाळ पिता आणि धरती माता आहे. आम्ही निसर्गाची मुले आहोत. आमची जात व धर्म वेगळा नाही. निसर्ग हाच आमचा धर्म. कष्टकरी म्हणतात, घाम गाळून अतोनात कष्ट करून राबायचे, काम करायचे ही एकच निष्ठा आमची आहे. कष्ट करणे आमचे इमान आहे. याशिवाय वेगळे कर्म आमचे नाही. प्रामाणिकपणे कष्टाची भाकर खाणे हे आमचे काम आहे, जीवनमार्ग आहे.